नमस्कार मित्रांनो, तुम्ही थंबनेल बघितलं असेल, शाकीरभाई जाकीरभाई यांचा राजा तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, टॉपमध्येच राजा पळत असतो. आदत वयात पण त्यांनी टॉपचे टॉपचे मैदान गाजवून ठेवल्यात आणि आता सध्या पण तो मित्रांनो टॉपचे टॉपचे मैदान गाजवतोय, तुम्हाला माहिती आहे राजा. आणि आता सध्या मित्रांनो एक बॅनर पडला, ती मित्रांनो महाराष्ट्रातील सर्वात मोठी विक्रमी खरेदी कुणी केली नक्की राजाची, कारण की टॉपमध्येच राजा पळतो तुम्हाला माहिती आहेच. आणि फॉर्च्युनरचं 9 तारखेला एक मैदान आहे आणि मैदान पण मित्रांनो टॉपचं येतंय, तरी राजाची मित्रांनो खरेदी म्हणजे विक्रमी खरेदी मित्रांनो कुणी केली तर तीच सांगणार आहे कुणाला विकलाय राजा, कारण की राजा तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय तो आणि टॉपमध्ये पळतो. आणि मित्रांनो दिवाळीच्या मित्रांनो सणाच्या शुभमुहूर्तावर ही मित्रांनो खरेदी केली, ते कुणी केली तर मित्रांनो वस्ताज बापूराव आप्पा कामटे मित्रांनो बैलगाडी संघटना कोंढवा मित्रांनो पुणे यांनी मित्रांनो यांनी विक्रमी खरेदी केलेली आहे. तर महाराष्ट्रातील रेकॉर्ड ब्रेक खरेदी असणार आहे. आणि नक्की किती लाखाला आज सध्या मित्रांनो अनेक सांगितलं नाही आहे नक्की किती लाखाला खरेदी केली, पण माझा अंदाज आहे की 55 ते 60 लाखाला ही खरेदी केलेली असणार आहे माझ्या अंदाजाने. आणि उद्या मित्रांनो उद्या परवा एक मुलाखत येणार आहे शेखरबाई जॅकर यांची, नक्की किती रुपयाला तर किती लाखाला खरेदी केली आणि ती पण व्हिडिओ मित्रांनो येणार आहे. तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो एक टॉपचीच खरेदी असणार आहे सँडी शिंदे ह्या मित्रांनो चॅनलवर आपल्याला मुलाखत बघायला भेटणार आहे. हिंदकेसरी राजा हा मित्रांनो बैल आजपासून असणार आहे मित्रांनो नक्की कोणाचा तर बैल पैलवान मित्रांनो सौरभ बापूराव कामटे मित्रांनो कोंढवा पुणे यांचा मित्रांनो असणार आहे. बाजी शार्दूर ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर यांच्या पण नावाने मित्रांनो आजपासून म्हणजे आपला राजा पळणार आहे मित्रांनो. या नावाने पळेल म्हणजेच पैलवान मित्रांनो सौरभ बापूराव कामटे मित्रांनो कोंढवा पुणे बाजी शार्दूर ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या नावाने मित्रांनो राजा पळणार आहे, कारण की टॉपचीच विक्रमी खरेदी असणार आहे आणि सर्वांना उत्सुकता लागली असणार आहे ती म्हणजेच किती लाखाची, तर उद्या परवा मित्रांनो आपण सांगूच नक्की किती लाखाला ही खरेदी केलेली असणार आहे. पण मित्रांनो बॅनर तुम्ही बघितला असेल, बॅनर खाली टाकलाय मी बॅनरमध्ये, तर रेकॉर्ड ब्रेक ही खरेदी असणार आहे म्हणजे टॉपची खरेदी. पण मला वाटतंय मित्रांनो 55 ते 60 किंवा 75 लाखापर्यंत ही खरेदी असू शकते, कारण की राज तुम्हाला माहिती आहेच काय पळतो आणि त्यांनी आदत वयात पण मित्रांनो टॉपचे टॉपचे मैदान गाजवून ठेवल्यात. आणि आत्ता बॅनर पडला आणि बॅनरमध्ये तुम्ही बघितलं असेल बॅनर मित्रांनो तुम्हाला कळले असेल की आणि एवढा आणि कन्फर्म नाही आहे की आपल्याला म्हणजेच का मित्रांनो विक्रमी खरेदी केली, पण उद्या मुलाखत पडल्यावरच कळेल आपल्याला नक्कीच राजा किती लाखाला दिलाय आणि कसा दिलाय ती मित्रांनो तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे उद्याचा का दोघात आहे आणि एवढं ॲक्च्युली माहीत नाही नक्की आणि का दोघातच आहे का ह्यांच्यात आहे, म्हणजे एकट्यातच आता ह्यांनी एकट्यानेच घेतलाय. पण उद्या मित्रांनो मुलाखत पडली उद्या परवा तर आपल्याला 100% कळेल की राजा नक्की कुणाचा आहे ती. पण मित्रांनो बॅनर पडलाय, त्या बॅनरमध्ये मित्रांनो तुम्हाला माहिती मी सांगितलं मित्रांनो, वस्ताज बाबूराव काम मित्रांनो बापूराव मित्रांनो आप्पा कामटे बैलगाडा संघटना कोमटे पुणे यांची मित्रांनो नवीन खरेदी असणार आहे. त्यांनी बॅनरमध्ये पण दिलं, तुम्ही बघितलं असेल खाली. त्याच्यामुळे मित्रांनो आता आपल्याला राजा कोणी कोणत्या नावाने पाहताना दिसेल तर पहिलवान मित्रांनो सौरभ बापूराव मित्रांनो कामटे मित्रांनो कोंडवा पुणे मित्रांनो बाजी शारदर ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर या नावाने आपल्याला राजा पायथ्याने दिसणार आहे. मित्रांनो आता आगे आगे होता है काय क्या मित्रांनो, खाली पण लिहिलंय आगे आगे होत देखो होता है क्या असं पण लिहिलंय मित्रांनो. आता त्याच्यामुळं आता आपल्याला मित्रांनो इथून पुढं टॉपच्याच नियोजनमध्ये पायथ्याने दिसेल आणि ड्रायव्हर पण कोण बसतील, कारण की उद्या आपल्या सर्व मित्रांनो माहिती काय येणार आहे आणि टॉपचीच विक्रमी खरेदी असणार ही आणि नक्की किती लाखाची ती आपल्याला उद्या कळेल नक्कीच. उद्या परवा उद्या मित्रांनो एक अपडेट येईल मित्रांनो सँडी शिंदे ह्या यूट्यूब चॅनलवर आणिच नक्कीच कळेल राजा नक्की किती लाखाला दिलेला आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे राजा मित्रांनो टॉपमध्ये पळतो आणि राजाने मित्रांनो कुठले कुठले मैदानामध्ये गाजवून ठेवले तुम्हाला माहिती आहेच, टॉपचे टॉपचे मैदान राजाने गाजवून ठेवलेत. त्याच्यामुळे राजा मात्र आपला आता मित्रांनो टॉपच्या मैदानामध्ये पण दिसणार आणि जास्त करून पण आता जास्त मित्रांनो मैदानामध्ये दिसणार राजा. आणि राजा मात्र टॉपमध्ये पळतो, तुम्हाला माहिती आहेच काय राजाला स्पीड आहे ती. आणि आता मित्रांनो राजाची विक्रमी खरेदी झाली आणि खूप खूप अभिनंदन राजा कुणी घेतला ती, कारण की राजा मित्रांनो टॉपमध्ये पळतो, तुम्हाला माहितीच काय पळतो. शाकीर भाई यांचा मित्रांनो राजा होता. आता बाईट पडली उद्या परवा आता कळेल नक्की सर्व कळेल की नाही कुणी मित्रांनो नक्की कुणाच्या नावावर मित्रांनो पळणार आजपासून. तरी मित्रांनो दिले तुम्ही सांगितलं तरी पण बाईट पडल्यावर आपल्याला नक्की कळेल आणि किती लाखाला घेतलाय ही पण कळेल. आजची मित्रांनो व्हिडिओ एवढीच होती की शाकीरभाई जकीरबाई यांचा राजाची विक्रमी खरेदी झाली आणि ती पण महाराष्ट्राची रेकॉर्ड ब्रेक ही खरेदी असणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली असणार आहे ती म्हणजेच नक्की किती लाखाला घेतलेला आहे. त्यामुळे मित्रांनो नक्कीच बघूया उद्या परवा बाईट पडल्यावर कळेल आपल्याला नक्कीच मित्रांनो किती लाखाची खरेदी असणार आहे राजाची. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता की राजाची मित्रांनो खरेदी झाली. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.